हाय, हॅलो, नमस्कार. संध्याकाळची स्वयंपाक करण्याची वेळ झालेली आहे. म्हणजे जॉबवरून आल्यानंतर चहा, पाणी, भांडे वगैरे, झाडझूड जे काही कामं असतात ते सगळे झालेले आहे. आणि आता स्वयंपाकामध्ये मी बनवत आहे डाळ ढोकळी. तर सगळ्यात पहिले कांदा कट करून घेतला. कांदा त्यानंतर छान असा धुवून घेतला. आयुष्यात मला कोणी जेवढं रडवलं नसेल ना, तेवढं जास्त मला फक्त आणि फक्त ह्या कांद्याने रडवलेलं आहे. त्यानंतर ना हे असे बारीक बारीक शेंगदाणे होते, त्यामुळे मग शेंगा घेतल्या आणि त्यास फोडून घेतल्या. आणि त्यानंतर थोडीशी डाळ अंदाजानेच घेतली, तुरीची डाळ, आणि भिजत घातली आणि त्यानंतर असा कणकेचा गोळा मळून घेतला. त्यानंतर जशी खिचडीला फोडणी देतो त्या पद्धतीनेच फोडणी दिली आणि छान अशी डाळ ढोकळी बनवून घेतली. म्हणजे फक्त तांदूळला रिप्लेस केलेला आहे, जे चपातींच्या आपण चकोल्या म्हणतात ना त्याच्याने. त्यानंतर किचन ओटा पुसून घेतला आणि जे काही स्वयंपाकाची भांडे होते, काही चहाचे वगैरे पातेले, ते सगळं धुवून वगैरे घेतलं आणि भांडे लावून दिले. त्यानंतर देवघरात दिवा लावला. नंतर रायबाला गोटी सापडली, तो पण मला कसं दाखवतो आणि मी देणार नाही म्हणतो. त्यानंतर मग जे काही सगळा स्वयंपाक झालेला होता, म्हणजे डाळ ढोकळीच बनवलेली होती आणि तुम्ही पाहू शकता चवीला खूप जास्त छान होते. काळ्या मसाल्यामध्ये बनवल्यामुळे फक्त याच्यात कमी आहे ते कोथिंबीरची, कोथिंबीर माझ्याकडे काही अवेलेबल नव्हती. त्यानंतर एका हातामध्ये मोबाईलचा कॅमेरा पकडून दुसऱ्या हाताने मी पापड भाजत आहे, त्यामुळे थोडा पापड जळाला. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी बाहेर बसून जेवण केले. एकादशी होती आईंची, त्यामुळे आईंचा उपवास असल्याकारणाने मी, रायबाचे पप्पा आणि आप्पा आम्ही तिघंच असे डाळ ढोकळी खाण्यासाठी होतो. जेवण झाल्यानंतर रायबा पहा कसं त्याच्या पप्पांच्या बाईकवरती बसून मस्तपैकी बाहेर फिरण्यासाठी गेलेला आहे. सगळ्यांचे जेवण झाल्यानंतर ते पण भांडी वगैरे धुवून घेतली आणि उद्या सकाळी टिफिनला काय बनवायचं म्हटलं, मटकी भिजत टाकू. बघते ते एकदम थोडीच मटकी होती. मग रायबाला नाश्त्यासाठी बनवता येईल म्हणून ती भिजत टाकली. त्यानंतर थोडे काजू बदाम जे ड्रायफ्रूट्स असतात ते पण रायबाला छोट्या ग्लासमध्ये भिजत ठेवले. त्यानंतर सगळी भांडी जागेवरती लावून दिले आणि किचन ओटा क्लीन करून घेतला. Thanks for watching. Video पाहिल्याबद्दल धन्यवाद.